आगामी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका पाहता आता सर्व राजकीय पक्षांमध्ये उलथापालथी व्हायला सुरुवात झाली. अशातच बीड जिल्ह्यात भाजपने मुंडे धसांच्या जोडीवर मोठी जबाबदारी दिली असताना ठाकरेंनी पण नवा डाव टाकलाय. विशेष म्हणजे 4 वर्षांपूर्वी ज्याला पक्षातून हाकलून लावलं त्यालाच ठाकरेंनी पुन्हा पक्षात घेतलंय. ज्यानं महायुतीत असतानाही लोकसभेला पंकजा मुंडेंना धोका दिला त्यालाच ठाकरेंनी जवळ केलंय. आता ते नाव काय, त्याची ओळख आणि संपूर्ण परिचय करून देणारच आहे, तरीही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शिवसेनेतून राजकीय प्रवासाला सुरुवात केलेल्या कुंडलिक खांडेंनी शिवसेनेत जिल्हा प्रमुख पद सांभाळलं, पण 2021 नंतर ठाकरेंनी त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. त्यानंतर ते शिंदेसोबत गेले आणि तिथेही जिल्हा प्रमुख झाले. तिथेही त्यांना बाहेरचा रस्ता दाखवल्यानंतर त्यांनी maharashtra राज्य सरपंच उपसरपंच संघटना स्थापन केली. विधानसभेला संभाजीराजे छत्रपतींच्या पक्षाची उमेदवारी घेत त्यांनी निवडणूक लढवली, पण त्यांना मिळालेली मतं ही मोजकीच होती. पण आता आगामी नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कुंडलिक खांडेंनी आज थेट मुंबईत मातोश्री गाठली आणि पुन्हा एकदा घर वापसी केली. कुंडलिक खांडेंना पक्षप्रवेश दिल्यानंतर उद्धव ठाकरेंनी बोलताना असं म्हटलं की चूक झाली तर एक वेळ समजू शकतो, पण अपराध होता कामा नये. एखाद्या वेळेला रागाच्या भरात अनावधानाने चुकीचं पाऊल उचललं जाऊ शकतं, पण लक्षात आल्यानंतर चुकी सुधारली गेली पाहिजे आणि ती सुधारण्याची संधीही दिली गेली पाहिजे. कुंडलिक तुम्ही म्हणतात एका म्यानात दोन तलवारी राहत नाही. आता एक तलवार तुम्ही काय आहात हे मला बघायचंय, त्याची ताकद किती, तिला किती धार लागली आहे हे मला बघायचंय. मध्ये 2-3 वर्ष तुम्ही नव्हतात, ती तलवार धारदार आहे की गंजली आहे हे मला दाखवून द्या. शिवसेना पूर्वीपेक्षा वैभवशाली पाहिजे, याचा अर्थ जनता आपल्यासोबत आली पाहिजे. शेतकऱ्याला जवळ करा आणि पक्षाजवळ आणा, असंही ठाकरेंनी कुंडलिक खांडेंना एक प्रकारे चॅलेंज दिलेलं दिसतंय. ज्यांना ठाकरेंनी चॅलेंज दिलं ते कुंडलिक खांडे कोण आहेत तेही सांगतो. बीड तालुक्यातील म्हाळसा जवळा गावातून ते येतात. त्यांची पत्नी बीड पंचायत समितीच्या सदस्य होती. दोन्ही पक्षांमध्ये त्यांच्याकडे बीडचं जिल्हा प्रमुख पद राहिलंय. त्यांनी राजकीय प्रवास हा शिवसेनेतून सुरू केला. 2021ला बीड जिल्हा प्रमुख पदावरनं त्यांची हकलपट्टी करण्यात आली. शिवसेना पक्षफुटीनंतर खांडे हे एकनाथ शिंदेसोबत गेले, पण जून 2024 मध्ये पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत शिंदेंनीही त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. मधल्या काळात कोणत्याही पक्षासोबत नसताना त्यांनी सरपंच उपसरपंच संघटना स्थापन करून काम केलं. त्यानंतर त्यांनी संभाजीराजे छत्रपतींच्या स्वराज पक्षातून बीड विधानसभेसाठी उमेदवारी मिळवली आणि निवडणूकही लढवली, पण ते पराभूत झाले. आता बहिरवाडी जिल्हा परिषद उमेदवारीसाठी ते प्रयत्न करतायत. आज कुंडलिक खांडे पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत परतले. कुंडलिक खांडेंची वादग्रस्त प्रकरणं कोणती? बीड इथे गुटखा तस्करी आणि छुपी विक्री या प्रकरणांमुळे ते वादात अडकलेले. 2021 साली राज्यात गुटखाबंदी असतानाही बीड इमामपूर रोडवर एका गोदामात गुटख्याचा मोठा साठा सापडला होता. या ठिकाणी पोलिसांना विविध नावं असलेला गुटखा, एक टेम्पो आणि मोबाईल असा एकूण 32,24,000 रुपयांचा मुद्देमाल सापडला होता. या प्रकरणी कुंडलिक खांडेंविरुद्धही IPCच्या कलम 328, 272 आणि 273 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला होता. दरम्यान गुटखा प्रकरणात आरोपी असलेले कुंडलिक खांडे हे त्यावेळी त्यांनी त्यांच्यावरचे सर्व आरोप हे फेटाळून लावले होते. शिवाय एका कार्यकर्त्याचा फोन आल्याने आपण घटनास्थळी गेलो होतो, आपला गुटख्याशी काहीही संबंध नाही, पण विनाकारण पोलिसांनी आपल्याला गोवल्याचं त्यांनी म्हटलं होतं. तरी या प्रकरणात नाव येताच शिवसेनेनं कारवाई करत कुंडलिक खांडेंना पहिल्यांदा बीड जिल्हा प्रमुख पदावरनं बाजूला केलं होतं. पोलिसांनी कोविड काळात एका मटका क्लबवर छापा टाकला. सदर जागा खांडे यांच्या नावावर होती, मात्र आपण भाड्याने दिल्याची सारवासारव त्यांनी केली होती. त्यानंतर त्यांची शिवसेनेतून हकलपट्टी करण्यात आली होती. त्याचबरोबर गावातीलच एका शिवसेना पदाधिकाऱ्याला गंभीर मारहाण झाली होती, त्या प्रकरणातही त्यांचं नाव होतं. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटातील शिवसेनेचे बीडचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची शरद पवारांच्या पक्षाचे कार्यकर्ते शिवराज बांगर यांच्यासोबतची एक ऑडिओ क्लिप काही दिवसांपूर्वी व्हायरल झाली होती. या क्लिपमध्ये कुंडलिक खांडे यांनी एक धक्कादायक वक्तव्य केलं होतं. आपण आपल्या आयुष्यात पहिल्यांदा पंकजा मुंडेंना धोका दिल्याचं या ऑडिओ क्लिपमध्ये कुंडलिक खांडे यांनी म्हटलं होतं. त्यामुळे महायुतीमध्ये मोठं वादळ निर्माण झालं. बीड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी sharad pawar गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे हे निवडून आलेत. पंकजा मुंडे यांचा मोठा पराभव झालाय. त्यामुळे मराठा आंदोलनाचा फटका या ठिकाणी बसल्याचं म्हटलं गेलं. धनंजय मुंडेंनीही कुंडलिक खांडेंवर टीका केली होती. ही ऑडिओ क्लिप व्हायरल होताच कुंडलिक खांडे यांची पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत गेल्या वर्षी जूनमध्ये शिंदेंनी हकालपट्टी केली होती. त्यानंतर मधल्या निवडणुकीच्या काळात विधानसभेवेळी कुंडलिक खांडेंनी संभाजीराजे छत्रपतींच्या पक्षातनं निवडणूक लढली होती, पण तिथेही त्यांचा पराभव झाला. तरी आज ठाकरेंसोबत परतल्यानंतर आता कुंडलिक खांडे बीड जिल्ह्यात शिवसेनेची ताकद कशी वाढवतात आणि राष्ट्रवादी भाजपचा बालेकिल्ला असलेल्या जिल्ह्यात आपल्या पक्षाचं अस्तित्व कसं टिकवतात आणि वाढवतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.